मी संतोष देशमुख बोलतोय, मसाजोग सरपंच. मी मागच्या 15 वर्षापासून मसाजोग गावचा सरपंच आहे. गावकऱ्यांनी मला 3 वेळा सरपंचपदी म्हणून निवडून दिले आहे. गावकऱ्यांचा माझ्यावरती विश्वास होता आणि त्या विश्वासाला खरे उतरण्यासाठी मी रात्रंदिवस झटत होतो. माझं एकच ध्येय, गावचा विकास करणे. गावातील सर्व प्रकारची कामे जसे की लाईट व्यवस्था, मुबलक पाण्याची सोय, संपूर्ण गावात सिमेंटचे रोड या मूलभूत गरजा गावच्या पूर्ण केल्या होत्या. गावात रोडच्या कडेने झाडे लावली होती. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ ठेवायचा. जिल्हा परिषदच्या शाळेलाही खूप मोठं मैदान बनवून दिलं होतं. मसाजोग गावाला आदर्श गाव म्हणून 20 ते 25 पुरस्कार मिळाले होते. आता फक्त माझं एकच काम राहिलं होतं, ते म्हणजे तरुण मुलांना रोजगार देणे. तेही माझं स्वप्न पूर्ण होणार होतं, कारण आमच्या गावच्या परिसरात खूप मोठी कंपनी विकसित होत होती. अवधा हे त्या कंपनीचं नाव होतं. त्या कंपनीमध्ये बरेच कामगार लागणार होते, म्हणून मी त्या कंपनी मॅनेजरला जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की आमच्या गावच्या तरुण मुलांना इथे रोजगार द्या. त्या देवमाणसानेही मला आश्वासन दिले की तुमच्या गावातील सर्व तरुण मुलांना रोजगार मिळेल. आता माझ्या गावात कोणीच बेरोजगार राहणार नाही. त्यामुळे मी अतिशय खुश होतो. पण नियतीला हे सर्व मंजूर नव्हतं. जशी जशी कंपनी विकसित होत होती तशी तशी तिथे गुंडगिरी करणारे, खंडणी मागणारे, हप्ता गोळा करणारे हे त्या कंपनीला त्रास देत होते. माझ्याकडून जेवढी मदत त्या कंपनीला लागत होती तेवढा मी प्रयत्न करत होतो. असाच एक दिवस काही खंडणीखोर त्या कंपनीमधल्या मॅनेजरला भेटण्यासाठी जात होते. वॉचमॅनने त्याला गेटवरच अडवलं. वॉचमॅन आणि त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. वॉचमॅनला त्यांनी मारहाण केली. तो वॉचमॅन माझ्या गावातला असल्यामुळे त्यानं मला फोन केला. मी हातातलं सर्व काम सोडलं आणि त्या कंपनीच्या गेटजवळ गेलो. माझ्या अगोदरच ते खंडणीखोर आतमध्ये मॅनेजरकडे गेले होते. थोड्या वेळाने ते बाहेर आले. त्या खंडणीखोरांना विचारलं की तुम्ही माझ्या माणसाला का मारले, तू कोण रे, असं म्हणून मला त्यांनी शिव्या दिल्या. त्यातील एकाने मला कान्सुलात मारली. जशी त्यानं माझ्या कान्सुलात मारली तसाच मीही काड दिशी दोन त्याच्या कानाखाली वाजवल्या. आपली काहीही चुकी नसताना आपल्यावरती अन्याय होतोय हे पाहून मीही संतापलो. 1 ते 1.5 तास आमच्या सर्वांचा गोंधळ चालू होता. नंतर ते खंडणीखोर तेथून निघून गेले. 1-1.5 तासानंतर सर्व वातावरण शांत झालं. सर्व एकमेकांच्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी जो की माझा वेळही आला होता आणि काळही आला होता, त्या दिवशी सकाळी लवकर उठून माझे नियमित कामे करून मी माझ्या मावस भावाबरोबर काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो. माझं काम संपून आम्ही परत येत होतो. आम्हाला हे माहीतच नव्हतं की आमचाही कोणीतरी पाठलाग करत आहे. आम्ही एक टोल नाका ओलांडला. थोडे अंतर पुढे गेल्यानंतर आमच्या गाडीला एका स्कॉर्पिओ गाडीने अडवले, जे की ती गाडी काळ्या रंगाची होती. त्या गाडीतून 5 ते 6 जण खाली उतरले. ते आमच्या गाडीच्या दिशेनेच येत होते. ते 5 ते 6 जण दुसरे तिसरे कोणी नसून कालच्या भांडणात जे होते तेच ते होते. आणि माझा भाऊ आणि मी खूप घाबरलो होतो. त्यांनी मला गाडीतून खाली उतरवले. काठ्यांनी कोयत्यांनी माझ्यावर वार केले. मला ओढत नेऊन त्यांच्या गाडीत टाकले. गाडीत बसल्यानंतरही त्यांनी मला खूप मारले.
अशा सुनसान जागेत नेऊन गाडीच्या खाली उतरवले. ते 6 जण मला त्यांनी आणलेल्या हत्याराने मारत होते. मी त्यांना विनंती केली की मला मारू नका, पण ते काही ऐकत नव्हते. कोणत्या शरीरातून मला त्रास होतोय हे मला कळतच नव्हतं. ते माझ्या शरीराच्या कोणत्याही भागावर मारत होते. माझ्या पायावर, डोक्यात, डोळ्यावर, पोटात, पाठीवर अनगिनत वार केले. मी आता स्वतःला सरेंडर केलं होतं, कारण मला ठार मारण्याच्या हिशोबानेच ते मला मारत होते. काही क्षणातच माझा प्राण जाणार होता हे मला कळून चुकलं होतं. पण याच्यात माझी काय चुकी होती हेच मला कळालं नाही. मी माझ्या गावाचं हित आणि मुलांचं हित पाहत होतो. याच्यात काय गैर आहे? आयुष्यभर सत्याच्या मार्गानं जगलो. असो, झाले ते झालेच, ते काही आता परत येणार नाही. शेवटची माझी एक इच्छा आहे, गुंडगिरी करणारे, हप्ता वसूल करणारे, खंडणीखोर यांना कठोरातली कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे. माझा जसा बळी गेला तसा बळी कोणाचा जाता कामा नये. एवढेच बोलतो आणि थांबतो. या सर्व गुन्हेगारांना अशी शिक्षा झाली पाहिजे की असा गुन्हा करताना 1000 वेळा विचार करायला हवा. असा गुन्हा केल्यानंतर आपला मृत्यू पक्का आहे हे त्यांच्या डोक्यात आलं पाहिजे.